हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही? झालं का तुमचं जेवण वगैरे? आत्ताच माझं जेवण झालं आणि म्हटलं चला लाईव्ह चालू केली होती आत्ता. मुलाला शाळेत सोडले. शाळेत सोडून आल्यानंतर म्हटलं चला एक लाईव्ह घेऊया. तर थोडा वेळ लाईव्ह घेतली तर एक कुत्री आली होती. कुत्रा आहे का कुत्री आहे माहीत नाही बघा. मी त्या थंबेलवरती टाकते नाव. फक्त नालायका किंवा तिचं नाव, त्याचं नाव mayu आहे. mayu, Mayur, mayu, mayu. तर लेडीजचं पण असू शकतो, जेंट्सचं पण असू शकतो. त्या DPवरती कुत्रीचा फोटो आहे बरं का. जे नालायक उंडगी मला म्हणायचा, हा तू माझ्या चॅनलवर येऊन नको नको ते शब्द बोलतेस, जर तुझ्या पोटात वाढतंय ना ते लवकरच बोबडं पडेल, लवकरच बोबडं पडेल. येता येतेच तू बोबडं बोलतील. मला म्हणायचं आहे, अगं कुत्रे, प्रेग्नेंट आहेस आणि का अशी कमेंट करतेस, कुत्री आहे का कुत्रा आहे ते तसं त्यालाच माहिती आणि त्या देवाला माहिती. मला इंटरेस्ट पण नाही तुमच्यामध्ये व्हिडिओ बनवायचं बरं का. पण मला अशी लाईव्ह घेतली मित्रांनो, तर एवढं बोलायला लागले की मला म्हणते तुला बोलता येत नाही, तू बोबडे बोलतेस, जा तुला काय करायचं तर कर. हां, दुसऱ्याचं वाटोळं करता का तुम्ही नालायकानो? अगं तू, मला तर वाटतं तू मुलगाच आहे किंवा लेडीज पण असू शकते. आणि प्रेग्नन्सीचं ते फोटो टाकले, डोवाल्या जेवणाचे सगळे फोटो टाकलेले आहेत DPवरती. काय भेटतं रे तुम्हाला असलं करून? काय भेटतं? नरकात पण नालायकांनो जागा भेटणार नाही तुम्हाला नालायकानो, समजलं का? आणि तू सांगतं का काय बोलायचं? बाप येतो का तुझं बोलायला लाईव्हला? लाईव्हला बोलायला, सोशल मीडियावरती बोलायला, बोबडी आहे तर हरामखोरा. हां, बाप येतो तुझं बोलायला? छिनार आहे का बाजिंदी आहे का कुठला रांड्या आहे काय माहिती, माझ्या लाईव्हला आला. स्क्रीनशॉट मारून घेतले मित्रांनो मी त्याचे. तर बिनकामाचा त्रास देतात <clears throat> बिनकामाचं. आणि कोण आहे ते आपल्यातलीच कोणतरी असेल, आपल्यातलीच कोणतरी असतील. कारण की त्यांनी काय करतात, जेंट्स आहे कोणतरी आणि लेडीजचा DP ठेवलेला आहे बरं का. एवढे थर्ड क्लास, एवढे थर्ड क्लास विचार आणि एवढे विचार बेकार आहे त्यांचे ना, एकदम खालच्या लेवलचे आहेत. A1 क्वालिटीचा थर्ड क्लास आहे mayu, तू A1 क्वालिटीचा थर्ड क्लास म्हणून तसे विचार तुझे आहेत. आणि जे आता हाय पोटात हाय किंवा तू पैदास आहेस ना एका बापाची नाही, तुमच्यासारखी माणसं आहेत ना, एका माणसाची पैदास नाही आहे, ती एका बापाची पैदास नाही आहे, अशी अनेक बापांची पैदास आहे, म्हणून तुम्ही अशी जन्माला आलात. जर तुमच्या घरी किंवा आई बहिणीला तुम्ही जर मान देत असाल ना, तर एका लेडीजला तुम्ही अशा कमेंट केल्या नसत्या कुत्र्यानं. समजलं का? हे घेऊन बसलेस ना, जे घेऊन बसले ना एवढं मोठं, तर कोणाचं कोणाचं पाप घेऊन बसलेस? हां, कोणाचं पाप घेऊन बसलेस ग? काय कमेंट करावी, थोडं तरी भान राहून कमेंट करा. भाडकावणं माझं गु खाऊ नका. लायकी असेल ना तर ओरिजिनल आयडी नाही आहे, ओरिजिनल आयडी नाही आहे तुझी लायकी असेल तर. फेक आयडियाने काय येत आहे फेकवाल्यानं? अरे मी एक शिवकन्या आहे, एक शिवकन्या पण आहे, एक भीमकन्या पण आहे, त्यामुळे माझा नाद करू नका. दम असेल ना तर ओरिजिनल आयडीने येऊन दाखवा, मग बघा एका कशी कशी करते मी. कशाला फेक आयडिया आणता रे? हां, फेक आयडिया आणून काय भेटणार तुम्हाला? दम आहे का तुमच्यात? तुमच्यात दम नाही म्हणून असल्या आयडीने येता तुम्ही. ओरिजिनल आयडीने यायची तुमची लायकीच नाही तेवढे. ओरिजिनल आयडिया आणायची लायकी नाही तुमची, म्हणून फेक आयडिया घेऊन फिरताय. एका बापाचा असेल ना तर ओरिजिनल आयडी नाही आहे, समजलंस का? दुसऱ्याचा वाटोळ गेला तर स्वतःचा वाटोळ होत असतो, हे विसरू नको. घोडा मैदान लांब नाही, जवळच आहे. इथं पेलच ना इथंच फेडायला येतील. बिनकामाचं माझ्या वाटेला गेलात ना तुमचं कधीच चांगलं होणार नाही. खऱ्या बापाचे नाहीत म्हणून फेक आयडिया काढायला लागलेत कुत्रे. मी जास्त व्हिडिओ बनवत नाही, फक्त 5च मिनिटाचा व्हिडिओ बनवते. मला जास्त व्हिडिओ बनवायला इंटरेस्ट पण नाही. नाही ह्यांच्याबरोबर तेवढे मला कामं पण नाहीत, माझी कामं पडलेली आहेत. त्यामुळे म्हटलं चला थोडा वेळ 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवावा, कारण की तुम्हाला माहिती आहे मुलं बाळं असल्यावरती खूप वेळ जाते सगळ्या कामात, विमात दिवस पुरत नाही. म्हटलं आता वेळातनं वेळ काढून मी आली आहे.